नमस्कार मित्रांनो, मी आप्पा सातपुते आणि आमचे कलाकार राहुल राऊत सर, आम्ही दोघे दत्ताभाऊ गायकवाड यांना भेटण्यासाठी जाणार आहोत. आम्ही त्यांना कॉल करतोय, पण ते म्हणतात आम्ही आहे मुंबईला, आम्ही आहे पुण्याला, आम्ही आहे मीटिंगमध्ये. तर आहेत ना, तर ते आम्ही त्यांना भेटायसाठी त्यांना म्हणून आम्हाला लोकेशन पाठवा. त्यांनी आम्हाला लोकेशन पाठवलं, त्या लोकेशनवर आता आम्ही आलेलो आहे. तर ते मुंबई पुणे सोडून ते आता काय करतात बघा, ते काय करतात बघा, पुढे बघणारे काय करतात ते आपण.
मागाशी
आता मुंबईवरून आलंय ग बस.
मागाशी धारा काढत बसलो होतो बरं काय, आणि आम्हाला सांगते मुंबई.
झूठ बोले कौवा काटे कौवे डरियो. बाईके जाने की हम दारू के करे. काय लबड बोलते आता, माझं नाव बदनाम कर. मी कशाला जाते? मी गुराकडे जातो नदीला. लबड बोलता काय मी पुण्याला मुंबईला जातो?
आम्हाला साईडला पुण्याला आहे, मुंबईला आहे.
हा.
पुणे आणि मुंबई.
अर्ध्या तासापूर्वी होतो.
अर्ध्या तास आणि तिथं बसले धार काढत.